तर मंत्री आणि अधिकाऱ्यांना आलिशान गाड्या मिळणार आहेत. राज्य सरकारनं शासकीय वाहन खरेदीच्या खर्चाच्या मर्यादेत वाढ केली. अवघ्या दीड वर्षात किमान तीन ते पाच लाख रुपयांची वाढ करण्यास मंजुरी मिळाली. यापुढे मंत्र्यांना सरकारकडून प्रत्येकी तीस लाखांची त्यांच्या पसंतीची गाडी विकत घेण्याची मुभा असेल. विशेष म्हणजे जर मंत्री किंवा पदाधिकाऱ्याला इलेक्ट्रिक वाहन विकत घ्यायचं असेल तर त्यांना मर्यादेपेक्षा वीस टक्के अधिक किमतीची वाहनं खरेदी करण्याची परवानगीही देण्यात आली आहे.
किती गाड्या घेणार? आठ, दहा, बारा. आणि त्याच्यात जी काही लिमिट दिली ती लिमिट फार काहीतरी आहे असं नाही आणि त्यामुळे त्याच्या खोलात जावं असं वाटत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.